महापुराच्या पाण्यात जीव धोक्यात घालून तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर मांगूर गावचा विद्युत पुरवठा केला सुरू. वायरमन व ग्रामपंचायत प्रशासनाचे ग्रामस्थांनी केले कौतुक. गेल्या आठवड्याभरापासून सुरू झालेल्या धुव्वाधार पावसामुळे दूधगंगा नदीला महापूर आल्याने मांगूर विद्युत पुरवठा करणाऱ्या दोन मुख्य विद्युत वाहिन्या पाण्यामध्ये गेल्यानंतर गावचा विद्युत पुरवठा चार ते पाच दिवस खंडित होणार होता. त्यामुळे पर्यायी व्यवस्था करून महापुराच्या पाण्यात पोहून वायरमन धनराज राठोड, ग्रामपंचायत अध्यक्ष विठ्ठल बिळंगे, सामाजिक कार्यकर्ते तानाजी बिरनाळे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष स्वप्नील माने सरकार, सामाजिक कार्यकर्ते बंटी मुल्ला, स्वप्नील कमते, पोपट कोळी यांचे धाडस ठरले कौतुकास्पद. मागील आठवड्याभरात रविवारपासून धुव्वाधार पावसाने हजेरी लावल्याने बघता बघता पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली. शिवाय धरण क्षेत्रातूनही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग वाढल्याने मांगूर गावालगत पुराचं पाणी येऊन ठेपलं होतं. या वाढत्या पाण्यामुळे कुन्नूर विद्युत स्टेशनमधून मांगूरला विद्युत पुरवठा करण्यात येणाऱ्या विद्युत वाहिन्या नदीच्या प्रवाहामध्ये पाण्यामध्ये गेल्यानंतर बुधवारपासून मांगूरचा विद्युत पुरवठा खंडित झाला होता. ही माहिती मिळताच वायरमन धनराज राठोड यांनी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष विठ्ठल बिळंगे, सामाजिक कार्यकर्ते तानाजी बिरनाळे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष स्वप्नील माने सरकार, सामाजिक कार्यकर्ते बंटी मुल्ला, स्वप्नील कमते, पोपट कोळी, बापू धनगर, सुनील जाधव, सुनील आडके यांच्या सहकार्याने गुरुवारी दिनांक एकवीस रोजी सकाळी दीड किलोमीटर कमरे एवढ्या पाण्यात चालत जाऊन शिवाय जवळपास अर्धा किलोमीटर पाण्यात पोहून धाडसाने तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर गावचा विद्युत पुरवठा आतापर्यंत सुरळीत ठेवला आहे. पाच ते सहा दिवस अंधारात राहावे लागणाऱ्या मांगूर गावाला उजेडात आणण्याचं काम केलं आहे. या धाडसी कार्यामुळे वायरमन धनराज राठोड व ग्रामपंचायत प्रशासनाचे गावकऱ्यांमधून कौतुक केलं जात आहे. महापुराच्या पाण्यात स्वतःचा जीव धोक्यात घालून गावासाठी धडपडणारे ग्रामपंचायत अध्यक्ष व पदाधिकारी लाभल्याने नक्कीच गावचा विकास होईल असा आशावाद सध्या जनतेतून व्यक्त केला जातोय. मांगूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.